जुन्या काळात पैसा कमी पण समाधान आणि आनंद अगदी भरभरून, पण आत्ताच्या काळात पैसा आहे पण आनंद आणि समाधान जणू हरवलंच आहे. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ तुमच्या हृदयाला अगदी टच करून जाणार आहे. तर मंडळी, दिवाळी येत आहे, तुम्हाला बऱ्याच जुन्या आठवणी ताज्या करायला भाग पाडणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर मंडळी, तुम्हाला आठवतं का हो, जुन्या काळातील दिवाळी ही अगदी अविस्मरणीय असायची. म्हणजे एक एक क्षण जसं काही आपण सुगंधी फुलंच वेचत आहोत. जुन्या काळातील लोकांकडे पैसा कमी असायचा पण किती तो आनंद, किती समाधान असायचं. जुन्या काळामध्ये मिळायचं तर काहीच नाही, पण मिळायचा तो आनंद आणि भरभरून प्रसन्नता, समाधान. जणू काय आम्ही स्वर्गातच जगत आहोत. आणि आत्ताच्या काळामध्ये भरपूर पैसा आहे, सगळ्या सुखसुविधा आहेत, म्हणाल ती वस्तू आपल्या हातामध्ये आपल्याला उपलब्ध होते, आपल्या मनासारखे सगळे काही आपल्याला मिळते, तरी सुद्धा मनामध्ये कुठेतरी खंत आपल्याला का बरं टोचत असते? आपल्याला सगळं काही मिळूनही पहिल्यासारखा आनंद होतच नाही. म्हणजे जुन्या काळात पैसा कमी आणि आनंद जास्त, आणि आत्ताच्या काळात पैसा असूनही आनंद समाधान का बरं हरवलं असेल? या पैशाच्या मागे धावता धावता आनंद समाधान कुठे हरवलं कळतच नाही. आणि किती शोध लावला तरी ते समाधान आनंद मिळवणे अगदी अशक्यच होऊन बसलं आहे. तर आजचा व्हिडिओ असंच काहीतरी जुनं आठवायला भाग पाडणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि तुमचं जुन्या काळातील दिवाळीबद्दलचं मत मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमची कमेंट वाचून मला अतिशय आनंद वाटेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जुन्या काळातील दिवाळीत सुगंध होता आणि आज फक्त परफ्यूम आहे. पूर्वी दिवाळी आली की घरात उटण्याचा, फराळाचा आणि मातीच्या दिव्यांचा एक खास सुगंध दरवळायचा. त्या सुगंधात घरचा उबदारपणा, मायेचं प्रेम आणि समाधान लपलेलं असायचं. आई उटणं तयार करायची, मुलं अंगण धुवायची, प्रत्येक काम आनंदानं आणि उत्साहाने व्हायचं. आता परफ्यूम आणि सुगंधी मेणबत्त्या आहेत, पण त्या सुगंधात आपुलकी, प्रेमच नाही. जुना सुगंध म्हणजे आपल्या घराचा आत्मा होता. आज तो आत्मा फक्त बाटलीत बंद झाल्यासारखं वाटत आहे. दिवाळीचा सुगंध आता नाकात नाही, मनात हरवला आहे. आधीचे दिवे मातीचे असायचे आणि आत्ताचे दिवे इलेक्ट्रिक झाले आहेत. पूर्वी आई मातीचे दिवे आणायची, त्यात तेल भरायचं, वात ठेवायची आणि प्रेमानं देवाजवळ लावायची. तो दिवा फक्त प्रकाश देत नव्हता, तो घरातल्या माणसांच्या मनातील अंधार घालवत होता. आजच्या एल ई डी लाईट्स तेजस्वी आहेत, पण त्यात भावनाच नाहीत. त्या प्रकाशात ऊबच नाही, प्रेम नाही. पूर्वीचा छोटासा दिवा मनात शांतता आणायचा, आता हजारो दिवे लावले तरी मन अंधारातच राहिलंय. आधी फराळ घरचा असायचा, आता बेकरीमधला आहे, म्हणजेच दुकानातला आहे. आईच्या हाताने केलेल्या करंजा, चकल्या, लाडू, त्यात प्रेमाचं चवदार गुपित लपलेलं असायचं. फराळ बनवताना घरभर हास्याचे आवाज घुमायचे. आता तो फराळ आपण दुकानातून किलो किलो विकत आणतो. पॅकिंग सुंदर असतं, पण भावनांचं पॅकिंग रिकामच असतं. फराळ आता जिभेवर लागतो, पण हृदयावर उमटतच नाही. जुन्या फराळात आईची माया होती, आता फक्त साखर आणि तूप आहे. त्या काळचा फराळ म्हणजे घरचं हसूच होतं आणि एक वेगळ्या प्रकारची जिभेची चव होती. पण आता जणू ती चवच हरवली आहे. पूर्वी सगळं घर सजायचं, आता फक्त हॉल सजतात. पूर्वी दिवाळी आली की संपूर्ण घर झळाळून जायचं. प्रत्येक कोपरा साफ, अंगणात रांगोळी, देवघर उजळलेलं असायचं. आता मात्र लोक फक्त हॉलच सजवतात, ते पण पाहुण्यांना दाखवण्यासाठी. घर चमकतं पण मन अंधारातच राहतं. पूर्वी सजावट भिंतींसाठी नव्हे, मनासाठी असायची. आज सुंदर पडदे आहेत, पण नात्यामधील पडदा जाड झाला आहे. जुन्या काळात घर फुलायचं, आता फक्त फोटोसाठी घर सजत आहे आणि चेहऱ्यावर हसू येत आहे. आधी लोक भेटायचे, आता फक्त मेसेज भेटतात. पूर्वी शेजारी नातेवाईक घराघरात फिरायचे. शुभेच्छा हा शब्द प्रेमानं तोंडून निघायचा. आता तेच शब्द मोबाईल स्क्रीनवर थंड अक्षरांमध्ये दिसतात. समोरासमोरचं हसू आता इमोजीमध्ये बदललं आहे. त्या भेटीत ऊब होती, आता फक्त नेटवर्क आहे. माणूस जवळ असूनही दूर झाला आहे. पूर्वी कसा आहेस रे हे विचारायचं अगदी मनापासून, आता विचारपूस होते ती प्रत्येकाच्या सवडीनुसार. आधी मातीची खेळणी आणि आता मोबाईल गेम्स आले आहेत. पूर्वी मुलं फटाके फोडायची, फुलभाज्या पेटवायची आणि अंगणात खेळायची. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद असायचा, तो म्हणजे खरा आणि निर्मळ. आता तीच मुलं मोबाईलच्या स्क्रीनमध्ये रमली आहेत. फुलभाज्यांचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर नाही, तर स्क्रीनच्या निळ्या प्रकाशात डोळे दमलेले दिसतात. खेळण्यातून संस्कार मिळायचे, आता गेम्समधून हिंसा शिकतात. बालपणीची दिवाळी जणू हरवलीच आहे आणि त्यासोबत निष्पापपणा देखील हरवला आहे. आधी शेजाऱ्यांचा फराळ एकमेकांना देवाणघेवाण व्हायचा आणि आता गेट बंदच असतात. पूर्वी शेजाऱ्यांना बोलवून फराळ खाऊ घालायचो. अहो, आमच्या घरचा लाडू खाऊन बघा ना, असं म्हणणं आपुलकीचं होतं. आता मात्र गेट बंद, पडदे लावलेले आणि वेळच नाही. समाज आता सोसायटी झाला आहे, पण माणुसकी हरवली आहे. फराळ वाटण्यात जो आनंद मिळायचा तो आता शोधूनही मिळत नाही. आधी आपण होतो आणि आता फक्त मी उरला आहे. दिवाळी आता अंगणात नाही, ती मनात दरवाजाबाहेर थांबली आहे. पूर्वी पोशाख साधा पण मन समृद्ध असायचं.
पूर्वी लोक साधे कपडे घालत, पण त्या साधेपणात समाधान झळकत असे. नव्या कपड्यांचा आनंद म्हणजे नव्या आशेचं प्रतीकच होतं. आता महागडे ब्रँडेड डिझायनर कपडे, पण मन रिकामच आहे. आनंद दाखवायचा प्रयत्न जास्त, अनुभवण्याचा कमी. जुन्या काळात कपडे प्रेमाने घालायचे, आता दिखाव्यासाठी घालतात. सोन्याचं नाही, पण साधेपणाचं तेज हरवलं आहे. आधी देवासाठी दिवा, आता फोटोसाठी दिवा लावला जातो. पूर्वी लोक देवासमोर हात जोडून दिवा लावायचे. त्या क्षणात श्रद्धा, शांतता आणि कृतज्ञता असायची. आता तोच दिवा सेल्फीसाठी लावला जातो. श्रद्धा मोबाईलच्या कॅमेऱ्यात जणू अडकलीच आहे. देवाचा प्रकाश आता फक्त फिल्टरमधूनच जातो. पूर्वी देवाशी संवाद व्हायचा, आता फक्त फोटो काढले जातात. खरी पूजा मनाने व्हायची, आता ती केवळ कंटेंट बनली आहे. आधी एकत्र जेवण आनंदाचं प्रतीक असायचं आणि आता फक्त उरले आहेत त्या फक्त ऑर्डर्स. पूर्वी सगळे मिळून एकत्र फराळ खायला बसायचे, हसत बोलत, गप्पा मारत, एकमेकांना चिडवत. त्या जेवणात, त्या फराळात एक वेगळीच चव असायची, ती म्हणजे माणुसकीची. आता प्रत्येकजण मोबाईलवरून ऑर्डर देतो, एकटा खातो आणि पुन्हा स्क्रीनकडे पाहतो. ताट बदललं पण भावना हरवल्या. जेवण जिभेवर लागतं पण प्रेम मनावर लागत नाही. आधी जेवणानं तृप्ती मिळायची, आता पोट भरतं पण मन उपाशीच राहतं. आधीचे सण साधेपणाचे असायचे, आताचे फक्त दिखाऊपणाच होऊन बसले आहे. पूर्वी सण म्हणजे मनाची स्वच्छता, आता तो फक्त डेकोरेशनचा विषय बनला आहे. कुणाचं घर जास्त सुंदर, कुणाचा फराळ जास्त, अशी स्पर्धा सुरू झाली आहे. आनंद हरवून अहंकार वाढला आहे. जुनी दिवाळी आपुलकीची होती आणि आजची फोटोशूटची आहे. सणाचा अर्थ एकत्र येणं होता, आता फॉलोअर्स वाढवणं झाला आहे. आधीच्या काळामध्ये आजी आजोबांच्या गोष्टी असायच्या आणि आत्ताच्या काळामध्ये नेटफ्लिक्स आला आहे. पूर्वी दिवाळीच्या रात्री आजीच्या गोष्टी ऐकताना डोळ्यात झोप आणि मनात संस्कार भरायचे. त्या गोष्टींनी बालपण घडायचं आणि आता त्या जागी स्क्रीन आली आहे आणि माणुसकीची गोष्टच गायब झाली आहे. आजीचा आवाज हरवला, सिरीजचा साऊंड आला. त्या गोष्टींनी आत्मा उजळायचा, आता आवाजात फक्त आवाज आहे, प्रेम नाही. मन रिकामं, वेळ भरलेला पण अर्थहीनच आहे. आधी रांगोळी हाताने काढली जायची आणि आता तयार स्टिकर्स आले आहेत. पूर्वी रांगोळी म्हणजे कलेचं नव्हे, भावनेचं प्रतीक होतं. आई अंगणात रांगोळी मांडायची, प्रत्येक ओळीमध्ये प्रेमाचं सौंदर्य झळकत असे. आता रेडीमेड स्टिकर्स लावले जातात, कारण टाइमच नसतो. त्या रांगोळीत ऊर्जा होती, आता केवळ सजावट आहे. जुन्या रांगोळ्या रंगांपेक्षा भावनेने जास्त भरलेल्या असायच्या. आता रंग आहेत पण त्या रांगोळीत आत्माच नाही. आधी फटाके कमी पण आनंद जास्त. पूर्वी दोन फुलबाजा, काही सुतळी आणि भरपूर हसणं असायचं.
त्या फटाक्यांच्या आवाजात बालपण नाचायचं. आता हजारो फटाके पेटवले जातात पण कोणी हसतच नाही. आनंद मोठ्या आवाजात मिळतच नाही, तो मनात जन्मतो. जुनी दिवाळी गोंगाट नव्हे, हसण्याची होती. आज प्रकाश वाढला पण आनंद हरवला. आधी घरात प्रेम असायचं, आता फक्त तणाव आहे. पूर्वी दिवाळी आली की सगळे मिळून तयारी करायचे, एकत्र साफसफाई, सजावट, फराळ करायचे. आज प्रत्येक जण व्यस्त आहे. कुणी ऑफिसला जाण्यात, काम करण्यात व्यस्त आहे, तर कोण मोबाईलमध्येच व्यस्त आहे. पूर्वी एकत्र करू असे म्हणायचे, आता माझं काम आहे असं म्हणतात. घरं मोठी झाली पण मन लहान झाली. पैसा वाढला पण समाधान कमी झालं. प्रेमाचा दिवा विझू नये पण तो आता मंदावला आहे. आधी देवाला धन्यवाद मानायचे, आता मागण्या करतात. पूर्वी लोक देवाला म्हणायचे, हे देवा सगळं छान आहे, आभार. आज प्रत्येक जण फक्त म्हणतो, हे मिळू दे, ते मिळू दे. आभार मानणं विसरलोच आहे जणू आपण. समाधान हरवलं आणि इच्छा वाढल्या. देवाशी संवाद आता व्यवहार झाला आहे. श्रद्धा संपली की सण फक्त रिवाज म्हणूनच उरतो. आधी सण गावभर साजरा व्हायचा, आता सोशल मीडियावर होतो. पूर्वी गावात दिवाळी म्हणजे गप्पा, खेळ, नाचगाणं, एकत्र जेवणं असायचं. आता सगळं ऑनलाईन दिवाळी पार्टीमध्ये बदललं आहे. सण अनुभवण्याऐवजी दाखवतो आपण. फोटो काढतो पण भावना विसरतो. खरा उत्सव एकत्र येण्यात आहे, इंटरनेटवर नाही. दिवाळी म्हणजे जोडणं आणि आपण या सोशल मीडियामुळे एकमेकांपासून तुटलोच आहोत. आधी वेळ होती, आता घाई आहे. पूर्वी लोक सणासाठी वेळ काढायचे, दिवाळीची तयारी, देवपूजा, नात्यांसाठी वेळ काढायचे. आता वेळ आहे पण केवळ कमाईसाठी. दिवाळी सुट्टी नाही, ती भावना आहे जी हरवली आहे. आज सगळं घाईत, घड्याळाच्या काट्यात अडकलं. आनंद घाईत मिळत नाही, त्यासाठी थांबावं लागतं. पण आता कोण थांबतो? हे बघा मंडळी, पैसा कमवणं तर खूप महत्त्वाचं आहे, पण अशा सणासुदीच्या दिवशी आपण पैसा नाही तर स्वतःच्या आनंदाला महत्त्व दिलं पाहिजे. आधी देवळात रंग, आता मॉलमध्ये आहे. पूर्वी लोक देवळात उभं राहून शांतपणे दर्शन घ्यायचे. त्या रांगेत श्रद्धा, संयम आणि समाधान असायचं. आता मॉलमध्ये सेल लागला की तासन तास उभं राहतात. देव मागे राहिला आणि वस्तू पुढे आल्या. भक्तीचं ठिकाण आता ब्रँड्सनी घेतलं आहे. दिवाळी भक्तीची होती, आता ती खरेदीची झाली आहे. आधी दिवाळी मनाची होती, आता ह्या मोबाईलची झाली आहे. पूर्वी दिवाळी म्हणजे मनातील उजेड, प्रेमाचा प्रकाश, आणि आत्ताची दिवाळी म्हणजे मोबाईलवर फोटो अपलोड, स्टेटस अपडेट यामध्येच राहिली आहे. आनंद मिळवण्याऐवजी दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे. लाईक्स मिळतात पण प्रेम नाही. जुनी दिवाळी आत्म्याला शांतता देत होती, आजची फक्त थकवते. खरं सांगायचं तर दिवे विकत मिळतात पण उजेड मिळत नाही. तर मंडळी, दिवाळी आजही येते पण आधीसारखी वाटतच नाही हो.
पूर्वी दिवे मातीचे होते पण मन उजळायचं. आता दिवे लाखो आहेत पण मन अंधारात आहे. आपण पैशात मोठे झालो पण भावनेत लहानच राहिलो. पूर्वी सण म्हणजे एकत्र येणं होतं, आज तो फक्त फोटो काढण्यासाठी उरला आहे. आईच्या हाताच्या फराळाचा स्वाद विसरून आता फक्त पॅकिंगच्या चवीत रमलो आहोत. पण अजूनही वेळ गेलेली नाही. जर आपण पुन्हा थोडं थांबलो, थोडं हसलो आणि एकमेकांना मिठी मारली तर कदाचित ती जुनी दिवाळी पुन्हा आपण अनुभवू शकतो. तर लक्षात ठेवा, दिवे घरात नाहीत, मनात लावा, कारण खरी दिवाळी मनातच उजळते. तर मंडळी, दिवाळीबद्दलचं तुमचं मत मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. धन्यवाद.